नितीन सुरेश नन्नवरे यांची महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष यांच्याकडून शिरूर कासार तालुका पोलीस मित्र अध्यक्षपदी निवड करण्यात आली. पोलीस मित्र संघटना हे एकमेव संघटना महाराष्ट्र राज्यात पोलीस व त्यांच्या कुटुंबियांच्या कल्याणासाठी काम करत आहे. महाराष्ट्र पोलिसांसाठी स्वतंत्र मतदारसंघ करावा, जेणेकरून पोलिसांचे प्रश्न सोडवण्यास मदत होईल, असे अनेक प्रश्न कपोते यांच्याकडून शासनाच्या दरबारी मांडण्यात आले आहेत. पोलीस मित्र संघटनेकडून राज्यातील विविध जिल्ह्यात पोलीस व नागरिक यांच्यातील दुरावा कमी करण्याचे काम केले जाते. नितीन नन्नवरे यांची नियुक्ती करताना समवेत पोलीस मित्र संघटना अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख सुमित दरंदले, सूरज बारसा, गोकुल जमदाडे मामा, सुरेश नन्नवरे, नाना अशोक कातकडे, अजित बनकर, अनिकेत नन्नवरे, नारायण दुधाळ, बाप्पा परजणे, ज्ञानेश्वर दुधाळ, शुभम बनकर तसेच शिरूर तालुक्यातील पोलीस मित्र संघटनेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र संघटनेच्या शिरूर तालुका अध्यक्षपदी माझी निवड झाल्याबद्दल संघटनेचे ता संस्थापक अध्यक्ष राजेंद्रजी कपोते साहेब यांचं मी आभार व्यक्त करतो व तसेच नगरचे जिल्हा संपर्क प्रमुख सुमितजी दरंदले, रामदास सामाजिक प्रतिष्ठानचे ज्ञानेश्वरजी दुधाळ यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. पोलिसांच्या अनेक समस्यासाठी ही संघटना काम करत आहे आणि त्या संघटनेत माझी निवड करण्यात आली आहे. पुढे देखील मी या संघटनेचं चांगल्या प्रकारे काम करणार आहे. त्यांच्या घराचे प्रश्न असतील, त्यांच्या वेतनश्रेणीचे प्रश्न असतील, यासाठी सातत्यानं आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज सांगायला आनंद होतो की महाराष्ट्र राज्य पोलीस मित्र संघटनेच्या वतीने श्री नितीन नन्नवरे, राहणार तालुका शिरूर, जिल्हा बीड यांची आपण शिरूर तालुका अध्यक्षपदी निवड केलेली आहे. पोलीस मित्र संघटनेचे ध्येय धोरणे आणि त्याचे उद्दिष्टे हे जनसामान्यापर्यंत पोहोचून संघटनेच्या वाढीसाठी चांगला प्रयत्न करेल असा त्यांनी विश्वास दिलेला आहे. आणि शिरूर आणि बीडमधील पोलीस आणि नागरिक यांच्यामध्ये मैत्रीचे संबंध करून शांतता व सुव्यवस्था निर्माण करेल असा मला यांच्याबद्दल विश्वास वाटतो.
न्यूज चॅनल, हक तुमची साथ आमची. पोलीस मित्र संघटनेचे कोंढूर पंचक्रोशीतील युवा नेते माननीय नितीन नन्नवरे सर यांची आज पोलीस मित्र संघटनेचे तालुका अध्यक्षपदी निवड झाली आहे. आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहोत. सर, आता तुमची निवड झाली, याच्या मागचं तुमचं जे पोलीस मित्र संघटना आहे याच्याशी तुमचं म्हणजे काम कसं करताय, याचे उद्दिष्ट, निवड तुमची कोणी केली याच्याबद्दल आम्हाला माहिती पाहिजे. जर या संघटनेची सर तुमची निवड कोणी केली आहे?
राजेंद्रजी कपोते संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांनी माझी सर्वानुमते निवड केली आणि संघटनेचं ध्येय धोरण मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. पोलीस आणि नागरिकांचे घनिष्ठ संबंध कसे होतील यासाठी ही संघटना काम करते. पोलिसांचे भत्ते असतील, पोलिसांचे पगारवाढ.
पोलिसांच्या वसाहती असतील, यासाठी ही संघटना काम करते.
आता ही निवड आता तुमची झालेली आहे. मग आता तुम्ही अं, तालुक्याच्या जे संघटना आपल्या पोलिसांविषयी जे जे समस्या आहेत त्याच्याविषयी तुम्ही काम करणार आहे. म्हणजे आता तुमचं नेमकं आता एक अं, उद्दिष्ट नेमकं काय आहे तुमचं?
आता आम्ही आता सा सध्या दरोड्याच्या त्या जे अफवा होत्या त्यासाठी आम्ही प्रत्येक गावामध्ये पोलीस मित्र तयार करणार आहोत आमच्या संघटनेच्या वतीने, पण जेणेकरून पोलिसांना थोडंसं सहकार्य होईल. आमचे जे पोलीस मित्र आहेत ते पोलिसांना सांगतील की तिथं अशा अशा प्रकारचे गैरव्यवहार चालतात असे, त्यासाठी ही संघटना काम करते.
त्या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष कोण आहेत?
राजेंद्रजी कपोते हे पुण्याचे आहेत आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणी त्यांचं काम चांगल्या प्रकारे जास्त चालतं. आता आपण बी बीडमध्ये काम. तसाच पोलिसांचाही एक आमदार विधिमंडळात असावा, जेणेकरून पोलिसांचे काही प्रश्न असतील ते विधिमंडळात मा मांडता येतील, यासाठी ही संघटनेची प्रमुख मागणी आहे. आणि आत्ताच आता भरती पोलीस भरती प्रक्रिया सुरू आहे, त्याची जी पहिली नियमावली नियमावली होती ती तशीच ठेवून न नवीन न करता पहिल्या नियमावलीच भरती करावी, ही एक संघटनेची प्रमुख मागणी आता सध्या चालू आहे.